मंजूर पूल कधी होणार? कवठेमहांकाळ तालुक्यातील अग्रणी नदी पुन्हा एकदा रौद्ररूप धारण करून वाहत आहे. नदीला आलेल्या पूर पाण्यामुळे आजूबाजूच्या गावांचा संपर्क पूर्णपणे तुटला आहे. हिंगणगाव, करोली, कुकटोली, सलगर आणि कवठेमहांकाळ परिसरातील नागरिकांना पुन्हा एकदा एकाकीपणाचा सामना करावा लागत आहे. अग्रणी नदीवर पुलाची गरज वर्षानुवर्षे अधोरेखित होत आहे. उद्घाटन समारंभ, घोषणा, मंजुरी सगळं काही झालं, पण प्रत्यक्ष मात्र अद्याप काम सुरूच झालेलं नाही. नागरिकांच्या मनात मोठा प्रश्न उभा ठाकला आहे, पूल होणार कधी? दरवर्षी पावसाळा आला की गावकऱ्यांचे हाल सुरू होतात. शाळकरी मुलांना जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागतो. रुग्णांना वेळेत रुग्णालयात नेता येत नाही. शेतकऱ्यांचा माल बाजारात अडकतो. आपत्तीच्या काळात मदतीचा हात पोहोचत नाही. पुराचा फटका इतका मोठा आहे की नदीशेजारी असलेला बांधलेला कटडा तुटून पाणी थेट स्मशानभूमीत घुसले आहे. परिस्थिती अशी की जर कोणी मृत्यू झाला तर अंत्यसंस्कार करण्यासाठीही जागा उरलेली नाही. मृतांचा अपमान आणि जीवितांचा संघर्ष अशी दुर्दैवी परिस्थिती निर्माण झाली आहे. यावरून गावकऱ्यांचा आक्रोश अधिकच वाढला आहे, कारण निवडणुकीच्या तोंडावर पुलासाठी निधी मंजूर करून केवळ मुहूर्त काढण्यात आलाय, पण प्रत्यक्ष कामाचा अजूनही कुठलाही मागमूस नाही. उद्देश खरा पूल बांधण्याचा होता की मत मागणी करण्याचा? उद्घाटनाचा कार्यक्रम हा विकासाचा आरंभ होता की जनतेला खुळ्यात काढण्याचा डाव? मुहूर्त होऊन कित्येक महिने उलटले तरी अजूनही प्रत्यक्ष काम सुरू झालेले नाही. आज अग्रणीच्या काठावर उभा असलेला प्रत्येक नागरिक एकमुखाने मागणी करत आहे, आम्हाला आश्वासन नको, आम्हाला पूल हवा. दरवर्षी पुराच्या पाण्यात वाहून जाणारी स्वप्न, अडकलेले प्रवास, थांबलेले शिक्षण, व्यर्थ झालेली आश्वासनं आणि आता तर स्मशानभूमीसुद्धा पाण्याखाली जाण्याचा धोका, या सगळ्याला जनता कंटाळली आहे. आणि त्यामुळेच आज तालुक्याला तोंडी एकच सवाल आहे, मंजूर झालेला पूल कधी होणार? ही फक्त मुहूर्तच मुहूर्तच होत राहणार. सेवकवाणीसाठी कवठेमहांकाळ प्रतिनिधी विज्ञान लोंढे, 09226309226.